नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती सौ अनिता मोहन वनखंडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. या सामाजिक उपक्रमांमध्ये श्री राम मंदिर साई नंदन कॉलनी मिरज येथे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच मालगाव येथील दिव्यांग भगिनी माया नितीन कुलकर्णी यांना दिव्यांग सायकल प्रदान करण्यात आली. ही सामाजिक बांधिलकी जपत असताना शासकीय रुग्णालय मिरज येथे श्री सागर वनखंडे यांनी सहकाऱ्यांमार्फत गेल्या अनेक वर्ष बेड, ऑक्सिजन मशीन तसेच उपयुक्त मेडिकल साहित्यांची देण होतच राहत असते आणि हीच रुग्णसेवा अविरत ठेवून रुग्णांना सोयीसुविधांसोबत मनोरंजनाची साधने मिळावीत याकरिता मिरज शासकीय रुग्णालय येथे प्रत्येक वॉर्डाकरिता टी व्ही डिश सेटअप बॉक्सचे युनिट प्रदान करण्यात आले. याबद्दल सिव्हिल प्रशासनाने आणि रुग्णांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले. हे मनोरंजनाचे साधन रुग्णांच्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरेल. आणि यावेळी माननीय श्री मोहन वनखंडे सर, मिरज शासकीय रुग्णालयाचे अधीक्षक डीन माननीय श्री गुरव सर, उपअधीक्षक व्हॉइस डीन माननीय श्री रुपेश शिंदे सर, मालगावचे माजी सरपंच माननीय श्री राजूमामा सलगरे, माननीय श्री दिगंबर जाधव, माननीय श्री मोहन अण्णा शिंदे, माननीय श्री मोहन वनखंडे यांच्यासह मोहन वनखंडे सर युवा मंच प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.